हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी संध्याकाळपासून शूट करायला घेतला होता. असंच सहज माझ्या मनामध्ये आलं की आता चला शूटिंगला सुरुवात करूया म्हणून. आणि नेहमीच असं होतं, व्हिडिओ शूट करते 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 आणि तो व्हिडिओ काय फुल होतच नाही, म्हणजे संपूर्ण होतच नाही. अगदी काही थोड्या मिनिटांचा झालेला असतो, मग अपलोडिंग करायचं राहून जातं. आता आजही तसंच केलं, म्हणजे सलग दोन तीन दिवस माझं हेच रुटीन सुरू होतं की थोडंसं शूट करायचं आणि परत विसरून जायचे, परत दुसऱ्या दिवशी शूट करायचं. आणि मग जे काही शूट केलेलं असतं ना ते डिलीट करायला मला अजिबात आवडत नाही. असं वाटतं की एवढं कष्ट घेऊन केलं आहेस तर मग अपलोड करायला काय हरकत आहे. म्हणून आजचा व्हिडिओ ना तुम्हाला दोन तीन दिवसांचा असा एकत्र बघायला भेटणार. आणि विचार केला की आता नवीन वर्ष सुरू होतंय, म्हणजे दोन हजार पंचवीसमधला हा शेवटचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते मी. दिवसभराची जी काही घरातली कामं असतात ना ती माझी सगळीच आवरून झाली होती आणि आम्हाला जायचं होतं बाहेर. मला वाटतं हा सुट्टीच्या दिवशीचा व्लॉग असावा. जी काही थोडीफार भांडी होती ना ती सगळी क्लीन करून घेतली आणि आता फक्त ना म्हणजे मी परत आंघोळ वगैरे केली होती एकदा. मग जे काही कपडे होते ना ते म्हटलं सकाळची वाट बघत बसण्यापेक्षा आत्ता वेळ आहे तर करून टाकूयात. आणि आम्हाला बाहेरसुद्धा जायचं होतं. आज संध्याकाळी घरामध्ये जेवण काय बनवायचं नव्हतं. आज खूप दिवसातून मी चायनीज खाणार होते, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे बनवायचं मला काही टेन्शन नव्हतं. आणि मग स्वयंपाक बनवायचं टेन्शन नसलं की ॲटोमॅटिकच आपल्याला जी छोटी मोठी कामं असतात ना ती करायची प्रचंड इच्छा होत असते. तुम्हाला पण अशी इच्छा होते का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की वाट बघेन बरं का. माझं तर असंच असतं, जर स्वयंपाक करायचा नाही आहे तर मग छोटी मोठी कामं करत बसायचं. जी कपडे होती ती धुवून टाकली, त्यानंतरनं छानसं आवरून घेतलं होतं, बाहेर गेलो, चायनीज घेऊन आलो, पेटपूजा वगैरे झाली आणि तो व्हिडिओ तिथे स्टॉप झाला. मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, हा ख्रिसमस दिवशीचा व्हिडिओ आहे. म्हणजे त्या दिवशी आम्हाला जायचं होतं फिरायला आणि मग सकाळी लवकर उठले, छानसं आवरून घेतलं. घरातले धुणे भांडे तर काय झालेच नव्हते, कारण उशीर पण झाला होता आणि जायचीसुद्धा घाई होती, पण जाणं आमचं अचानक कॅन्सल झालं होतं, त्याच्यामुळे एवढं काय वाटलंच नाही मला. आणि हडपसरला जाणार होता आज आम्ही रामदरा बघायला, कारण खूप दिवसांपासूनची इच्छा आहे, पण जाणं काय होतच नव्हतं. इथे सकाळी सकाळी मस्त झाडांना पाणी टाकून घेतलं.
मला झाडं लावायला आता प्रचंड आवडायला लागले, पण त्यांची तेवढीशी केअर माझ्याकडून होत नाही आहे. म्हणजे झाडांना पाणी घालायचंच राहून जातं. आता जरासं ऊन पडतं, म्हणजे जास्त पण नाही ऊन पडत, पण ते काही झाडांना सूट होत नाही असं मला वाटतं, कारण झाडं पूर्ण आमची सुकून जायला लागलीत. एक दिवस जरी पाणी नाही घातलं तर झाडांना लगेच सुकल्यासारखे होतात. आणि मोगऱ्याची मोगऱ्याला फुलं येण्यासाठी आम्ही प्रचंड वाट बघितली. म्हणजे जेव्हा विकत आणलं त्यावेळेस तो त्याचा बहर आहे ना तो पूर्ण निघून गेला, मस्त सुगंध वगैरे पसरत होता. पण त्याच्यानंतर ना हा सेकंड टाईम आलेला आहे, म्हणजे आमच्या घरामध्ये आणल्यानंतरचा हा पहिला बहर आहे. म्हणजे जो की कळ्या वगैरे उमलून म्हणजे हे होऊन हे होणार होतं, पण काय झालं काय माहिती ते एकदम सुकून गेलं, कोमजल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे त्याच्या कळ्या काही जास्त उमलल्याच, ते कशामुळं झालं ते काही मला समजलंच नाही. झाडांना पाणी घा टाकून झालं ना की लगेच मग मी किचनमध्ये आले आणि म्हटलं आता सगळ्यांसाठीच मस्त असा चहा ठेवावा. हे तर काय उठले नव्हते बरं का, धनू उठला होता. आणि मला तुळशीला पाणी घालताना ना ज्या बॅगमध्ये आम्ही तुळस आणली ना ते अजून मी लावलीच नाही आहे. मग तसंच मी बॅगमध्ये पाणी टाकलं आणि तेवढं धनुष बघत होता की मी कसं काय करते ते, आणि तुळशीतलं पाणी सगळं भिंतीवरती खाली सांडलं. मग त्याचे पप्पा पण उठून आले होते बघायला की नक्की हिनं काय केले, पण मी ते येईपर्यंत सगळं पुसून घेतलं होतं. मग तेही उठले आणि माझं नेहमीचंच असं असतं, चहा वगैरे ठेवून घेते सुट्टीच्या दिवशी आणि मग ह्या दोघांना पण उठवत असते. आज धनू उठला होता पण त्याचे पप्पा काय उठले नव्हते. आत्ता ते उठले, मग त्याच्यानंतर ना मग मी झाडू वगैरे मारून घेतला आणि कपडे काढायला घेतली जी बाहेरची. इतकी प्रचंड धूळ बसते ना, पण काय करणार, माझं तर लक्षात पण राहत नाही कपडे वेळेवरती काढायचं, कारण एकदा का गॅलरी बंद केली ना की मग उघडायचं जास्त करून मी लोडच घेत नाही. पहिले माझी खिडकी म्हणजे जी आहे ना गॅलरी ती ओपनच असायची, पण आजकाल मी थोडंसं गॅलरी ओपन ठेवायला घाबरते, म्हणून मग नेहमीच लावलेली असते. त्याच्यामुळे काही बाहेरचे कपडे दिसतसुद्धा नाहीत आणि दिसल्याशिवाय आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. धनू एकट्यांना कधीच गॅलरीमध्ये जात नाही, त्याला ना असं वाटतं की मी लावून घेते काय दरवाजा, म्हणून मग तो खूप घाबरतो. आणि आम्ही जर सोबत असेल ना तर असंच डेअरिंग करतो तो, उभं राहायचं नाही तर नाहीच. मग इथे बघा तो शांत निवांत पडून कसा टी व्ही बघतोय ते. आणि हे सॉन्ग ना मला खूप जास्त आवडतं, अष्टमी सॉन्ग, आणि तेच मी लावलं होतं. आणि तो इतका शांत झाला ना, म्हणजे भयानक शांत झाला. एवढा धनुष घरामध्ये कधीच शांत नसतो, पण फर्स्ट टाईम तो एवढा शांत होऊन असा मस्त टी व्ही बघत होता. दिवसभर घरामध्ये एवढा दंगा घालतो ना की त्याचं एक मिनिटसुद्धा हात पाय काहीच शांत नसतं. म्हणजे सारखं हा ड्रॉवर ओपन कर, तो ड्रॉवर ओपन कर, आणि ते सगळं आता हाताला येतं ना, आणि त्याची दिवसभर तीच लगबग चाललेली असते. म्हणजे हे काढायचं, ते काढायचं, परत ज्या गाड्या त्याच्या बंद पडलेल्या आहेत मग ज्या बंद पडलेल्या गाड्यांची चाकं काढायची, नवीन गाडीचं काढून टाकायचं, असं दिवसभर त्याची मस्ती सुरू असते. पण असा म्हणून तो शांत कधीच नसतो. आणि संध्याकाळी झोपायला पण बारा एक वाजवतो. त्याच्यामुळे मला असा तो निवांत शांत कधीच बघायला भेटत नाही. आज मला बघायला भेट भेटला होता ना, म्हणून मी असा मस्त व्हिडिओ काढून ठेवला. म्हटलं कधी मला जास्त असं वैताग येईल ना त्यावेळेस मग मी हा व्हिडिओ नक्की बघेल की, आणि त्याला पण दाखवेल की तू बघ कधी कधी इतका शांत होऊन जातोस म्हणून. चला त्याच्यानंतर ना काहीच व्हिडिओ नाही शूट केला, म्हणजे दोन तीन दिवसांचा तरी गॅप झाला असेल. आणि हा एक्झॅक्ट व्हिडिओ आहे, म्हणजे एकतीस डिसेंबरचा. त्या दिवशी सकाळी सकाळी विचार केला होता मी, म्हणजे आधीच तीन दिवस माझं चाललं होतं की आता क्लिनिंग काढायची आहे. आणि हो, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे घरामध्ये कलरचं काम झालं आहे, मला वाटतं सॅटर्डेला. मग सॅटर्डेला संध्याकाळी आम्ही एक वाजेपर्यंत जागं होतो. हॉल आणि किचन एकदम छान क्लीन करून घेतलं होतं, म्हणजे वरून वरून, आणि युनिट वगैरे डीप क्लीन केलं होतं. किचनमधलं पण बऱ्यापैकी आवरून झालं होतं. रोजचा सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक असं सगळं होत होतं. पण कधीतरी असं वाटतं ना की काय किचनमधून आपण त्या ट्रॉली वगैरे काढून झाडून झटकून घेतलं नाही आहे, मग धूळधूळ झाल्यासारखं वाटतं. आणि मग कधीतरी ते कंटाळवाणं पण वाटतं, कधी चांगलं पण वाटतं. आता भांडी घासायला काढायची होती, पण विचार केला की एवढी आधीच थंडी वाजते आणि त्याच्यामध्ये परत आपण भांडी घासत बसायचं. सो विचार केला की ते स्किप करून जी वरची वरची आवरावर आहे ना ते करूया. जरी वरचं वरचं आवरून जरी घेतलं ना तरी पण खूप क्लीन वाटतं, इतकं मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं. कामं करायलासुद्धा एनर्जी भेटते. म्हणून ना इथे सकाळी धनुचा टिफिन बनवून दिला आणि मला पार्लरमध्ये जायचं होतं. मग मी तिकडे गेले. मला घरी यायला बारा वाजले. म्हणजे धनुषला स्कूलमध्ये सोडल्यानंतरच मी सगळी कामं करून आले. मला घरी यायला बारा वाजले. आल्यानंतर ना पटकन बटाट्याची भाजी बनवली, कारण अहोंनी मला सांगितलं होतं की ते जेवण्यासाठी घरीच येणार आहे, सकाळी टिफिन वगैरे घेऊन गेले नव्हते. सकाळी गंमत अशी झाली, बटाटे शिजण्यासाठी टाकले तर त्यातले बटाटे शिजलेच नव्हते. एक शिजला होता तो काढला, धनुसाठी बटाट्याची भाजी बनवली आणि चपाती बनवून त्याला स्कूलला पाठवून दिला. आणि विचार केला होता की सगळं आवरल्यानंतर मस्त गरमागरम चपाती बनवणार आणि मग अहोंना जेवायला देणार, पण सालं सगळं उलटंच. आता कसं ते सांगते, ते त्याचं ते आवरून दिलं. मला पार्लरमध्ये उशीर झाला यायला, बारा वाजले. आल्यानंतर ना पटकन मग भाजी बनवून घेतली आणि मग ह्या कामांना सुरुवात केली. आणि त्यात मला अहोंचा परत एकदा कॉल आला की मला काही घरी यायला लवकर जमणार नाही, कारण माझे अजून बाकीचे कॉल आहेत, सो मग तुझं तूच धनुषला घ्यायला जा म्हणून. मग विचार केला की चला आता हे तर भरभर आवरलंच पाहिजे, बाकीचं आपण नंतर न बघू. आणि थोड्या टाईमसाठी खुश पण झाले होते की चला आता हे येणार नाहीत तर मग चपाती कशाला बनवायची एक्स्ट्राची, म्हणून तर मग रिलॅक्सच झाले होते. फक्त एक ताप वाढला होता की धनुषला आणायला जायचं. बारा वाजल्यानंतर मग कामांना सुरुवात केली. जवळजवळ मला पावणे दोनपर्यंत हेच पुरलं. पण परत मला विचार आला मनामध्ये की फरशी वगैरे क्लीन करूनच मग आपण जाऊयात, नाहीतर आल्यानंतर जर धनुषनं असं बघितलं ना तर मग त्याला पण खूप जास्त चिडचिड होते, वैताग येतो त्याला पण. आणि लहानांचं काय मोठ्यांचं पण तेच असतं. जर घरामध्ये पसारा बघितला बाहेरून आल्या आल्या तरी पण थोडंसं कंटाळवाणंच वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं की हे तर पटकन आवरूयात, काय सांगावं हे अचानक ऑफिसवरून येतीलसुद्धा. आणि बायकोला सरप्राईज द्यायसाठी त्यांचे असे भरपूरसे नाटकं सुरू असतात, म्हणजे सांगायचं की मी येणारच नाही आणि येतात डायरेक्टली म्हणून. आणि मलासुद्धा असं छोटंसं सरप्राईज ना खूप जास्त आवडतं. म्हणजे असंच नसतं प्रत्येक वेळी की पैसे खर्च करूनच काहीतरी सरप्राईज आणलं पाहिजे, काहीतरी सरप्राईज दिलं पाहिजे. खरं सांगायचं म्हटलं तर माझ्यासाठी तसं काहीच नाही, फक्त नेहमीच ते असं करतात. म्हणजे अचानक कधीतरी घरी येतात, ते जेव्हा माझी त्यावेळेची खुशी बघतात ना त्यावेळेस त्यांचं म्हणणं असतं की पैसे खर्च करून जे तुला गिफ्ट दिलं तर त्याला एव त्याचा एवढा तुला आनंद होणार नाही, पण मी जर असं अचानक घरी आलो ना तर त्याचा आनंद तुला खूप जास्त होतो. आणि हे माझ्या बाबतीत शंभर टक्केच खरं आहे, कारण असतं आपला माणूस जरी घरी आला तरी आपल्याला खूप जास्त आनंद होतो. आणि दरवेळेस असं नाहीच की पैशांनीच काहीतरी विकत आणा मग बायकोला आनंद द्या. मी तर त्यातली नाहीच, म्हणजे मला त्यामुळे म्हणजे गोष्टी आवडतच नाहीत. आता आज पण ते नाही नाही म्हटले आणि मला त्यांचा कॉल येऊन गेला होता, पण व्हिडिओ शूटिंग चालू असल्यामुळे मला त्यांचं समजलंच नाही कॉल येऊन गेलेला. आणि मी असं कॉल हिस्ट्री परत चेक करायला जातच नाही, म्हणजे मला म्हणजे वेळच भेटत नाही तेवढं की जाऊन बघावं आपण काहीतरी म्हणून असो. तर इथे मग मी सगळ्या ट्रॉल्या वगैरे खालच्या आहेत ना त्या क्लीन करून घेतल्या. आणि सिम म्हणजे असं खूप जास्त अशी कामांची दगदग होती माझ्या मागे, हे राहिले ते राहिले हे राहिले ते राहिले. प फर्स्ट टाईमच मी खरंच सांगते मनापासून तुम्हाला, फर्स्ट टाईमच असं झालं होतं की कामच माझं उरकत नव्हतं. किचनवरचा पसारा आवरून मग खालच्या ट्रॉल्या वगैरे क्लीन करून घेतल्या. आता किचनवरचा पसारा मला आवरायचा होता. तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं ना तर बऱ्याच गोष्टी घरामध्ये अशा झाल्या आहेत नाही, म्हणजे डबल डबल गोष्टी झाल्यात आणि मग त्या ठेवायला जागाच नाही आहे. वरची एखादी वस्तू जर खाली आली असेल मग ती ठेवायचा पण मग कंटाळा येतो. आणि असेच काही जे टोप वगैरे होते ना ते कुठे ठेवायचं काय ठेवायचं असा विचार करून करूनच माझं डोकं हँग झालं होतं. त्या त्यावेळेस मी व्हिडिओ स्किप करून मग बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट केल्या. एवढी ट्रॉलीतून सारी घाण निघाली आणि बघा एवढं जरी निघालं ना तरी खूप खूपच फ्रेश वाटतं. म्हणजे थोडीशी जरी घाण झाली ना घरामध्ये तरी आपल्याला पण असं असं गडबडल्यासारखं वाटतं जरासं, किंवा काम करायला मूड वाटत नाही. आणि माझंही तेच झालं होतं किचनच्या बाबतीत. म्हणजे मनापासून तर माझी इच्छा होती की भांडी क्लीन झालीच पाहिजेत, कारण आता घराला कलर दिलाय ना, घर एवढं फ्रेश नीटनेटकं टापटीप वाटतंय ना, खूपच मस्त. संध्याकाळच्या जेव्हा लाईट वगैरे लागतात ना घरात त्यावेळेस तर खूपच मस्त वाटते. पण आता भांडी राहायची म्हणजे असं तर होतं ना आपलं एखादं काहीतरी संपले, मग पीठ वगैरे संपलं असेल तर आपण डबा वगैरे क्लीन करतो, त्याच्यामुळे भांडीसुद्धा एवढी काही जास्त खराब होत नाहीत. आणि माझी ताटंही इतकी वरती आहेत ना, म्हणजे आमच्या घरामध्ये सारखं कोण नाही कोणतरी येतच राहतं, त्याच्यामुळे ताटं वगैरे लागतात म्हणून मी काय ते वरती ठेवून दिली नाही आहेत. आता ज्या वरच्या जे क्रॉकरी आहे ना तिथलं तर मी आधीच क्लीन केलं होतं आणि तिथल्या बरण्या तुम्हाला सगळ्या रिकाम्या दिसतील, कारण मी त्या मस्त घासून पुसून ठेवल्यात, मला सामान भरायचं आहे त्या त्याच्यामध्ये. खालचं पहिलं किचन ओट्याच्या इथलं मी क्लीन करून घेतलं. जवळजवळ चार पाच दिवस झाले असतील मी असं गॅस काही एवढा असा घासून पुसून घेतला नाही, फक्त वरचं वरचं पुसून असायचं, त्याच्यामुळे त्याच्या ज्या झाकण्या वगैरे असतात ना त्याही खराब झाल्या होत्या. मग तेही सगळं बाजूला काढून ठेवलं घासण्यासाठी. आणि इथे मस्त असा चकाचक ग्लॅ गॅस की छान असा क्लीन करून घेतला. बोलताना पण थोडंसं अडखळल्यासारखं होते का काय माहिती, कारण खूप दिवसांनी असा जास्त व्हिडिओचा व्हॉइस ओव्हर करते म्हणून कदाचित असावं. त्याच्यानंतर ह्या ज्या ग्लास आहेत ना त्या फटाफट क्लीन होऊन जातात. पण ह्यावेळेस खरं सांगू का, जसं नॉनव्हेज घरामध्ये बनवायला सुरुवात केली ना, म्हणजे खूपच वेळा नॉनव्हेज बनवून झाला आणि त्याची फोडणी ना जास्त वरपर्यंत उडाली, म्हणजे ते व्हाईट दिसते ना वरचं तिथपर्यंत ती गेलेली. आणि ह्या काचाचं तर काय बोलायलाच नको, त्याही खराब झाल्या होत्या. पण छान मी लिक्विड लावून त्या छान अशा क्लीन करून घेतल्या, मस्त ब्लॅकिश दिसत आहेत आता त्या, आणि त्या उठून पण दिसत आहेत. जे काही सामान किचनमध्ये होतं ना ह्याच्या वेळेस काढलेलं, आता दोन तीन दिवसापूर्वी सासूबाई आल्या होत्या माझ्याकडे, मग त्यांनी ना छान असं ड्रॉवर वगैरे क्लीन करून दिले होते. मग त्याचं पण जे सामान होतं ना ते तिथंच खाली होतं आणि देवीचं सामान मी सगळं देवघरामध्ये ठेवून दिलं होतं. फक्त समई कलश असं काय काय माझं ते वरती राहिलं होतं. मग लगे हात तेही ठेवून घेतलं आणि मंदिराच्या खालचं पण झाडून घेतलं. आता वरचेवर तर तिथलं झाडून झटकून घेतच असते, त्याच्यामुळे एवढी सारी काही घाण झालेली नव्हती. आणि बघा कामात काम डबल काम होतं ना, तर इथे म्हणजे ज्या समय आहेत ना त्या बसतच नव्हत्या. दरवेळेस मी असं ओपन करून ठेवायचे, पण नंतरने विचार केला की परत तोच आपल्याला त्रास आणि सारख्या त्या लागतातच, काही ना काहीतरी असतं, त्याच्यामुळे मग मी तशाच अशा ठेवून दिल्या आणि फायनली ते व्यवस्थित बसवून घेतलं. टी व्हीवरती सॉंग्स लावल्याशिवाय आपल्याकडून कामं काय पटापट होतच नाहीत, म्हणून मी माझे फेवरेट सॉन्ग लावले होते. कामं वगैरे आवरून घेतली आणि धनुषला आणायला गेले. धनुषला आणायला गेले, घेऊन आले आणि मग अहोसुद्धा आले होते. मग त्यांच्यासाठी इथे मस्त भाकरी बनवायला घेतली. असं तर मी चपाती बनवणार म्हणले होते, कारण त्यांना पिवळा बटाटा प्रचंड आवडतो. पण मग परत विचार केला की परत एकट्यासाठी चपाती करत बसायची, मग त्यांना भाकरीसुद्धा आवडते, मग आपण भाकरी बनवूयात म्हणून म्हणून त्यांच्यासाठी मस्त अशी एक गरमागरम भाकरी बनवून घेतली. आणि असं जर दुपारचं जेवण असेल ना तर खूपच मस्त वाटतं. मला पिवळा बटाटा अजिबात खायला आवडत नाही, पण मी आज इतका पोट भरून खाल्ला ना, म्हणजे हे येण्याच्या आधीचं पण माझं जेवण झालं होतं, कारण ते म्हणले होते की मी येणार नाही म्हणून. पण ते आल्यानंतर ना पण मग मी खाल्लं, कारण मला ती बटाट्याची भाजीच प्रचंड आवडली होती. अशी गरमागरम भाकरी आणि सोबतच पापड वगैरे असतील तर जेवणच मस्त आपलं होऊन जातं. तर असं काहीसं अहोंचं दुपारचं जेवण होतं. जेवण करून झाल्यानंतर ना माझी राहिली होती कपडे धुवायची, फरशी पुसायची, गॅलरी धुवायची होती. मग ती सगळी कामं मी आवरून घेतली. जवळजवळ चार सव्वा चार वाजले मला ती सगळी कामं आवरून घ्यायला. आणि सहज गॅलरीत गेले होते ना त्यावेळेस मला दिसलं की ह्या ज्या कुरडया काढल्या होत्या ना त्या मी अजूनपर्यंत डब्यामध्ये काय भरूनच ठेवल्या नव्हत्या. मग म्हटलं तेही लगे हात काम करून घेऊयात, म्हणजे दिवसाचा शेवटसुद्धा होऊन जाईल आणि वर्ष नवीन वर्ष सुरू होते त्यासाठी आपलं घरसुद्धा छान असं सज्ज होऊन जाईल, कारण का आता घरात कुठलंच काम नाही राहिलं की ते मला करायचं आहे म्हणून. ज्या गोष्टी मी ठरवल्या होत्या ना की मला हे हे करायचं आहे, ती सगळीच कामं माझ्याकडून आज पूर्ण झालीत. वेळ दिला ना तर सगळ्याच गोष्टी पूर्ण होतात, पण जर नुसतं करू करू म्हणून जर करत राहिलं ना तर मग ती कामं काही आपल्याकडून होतच नाहीत. आणि हो, आता नवीन वर्षाचं ठरवलं आहे की आपण रोज व्लॉगिंग करायची म्हणून. कितपत शक्य होतं आहे मला माहीत नाही, पण ट्राय करायला काय हरकत आहे. लास्ट इयर पण मला वाटतं आहे डिसेंबरपासूनच मी कंटिन्यू व्लॉगिंगला सुरुवात केली होती आणि दोन महिन्यात चॅनल माझं मॉनिटाईज झालं होतं. आणि जसं का त्याचे पैसे भेटायला लागले, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे पॉलिसी असते यूट्यूबची की शंभर डॉलर कंप्लीट झाल्याशिवाय पेमेंट काय निघत नाही, तसे माझे डॉलरसुद्धा पडायला लागलेत, पण मी कंटाळा करते, हे लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितले. पण आता नवीन वर्षाचं जर काही ठरवायचं असेल ना तर मी हेच प्लॅनिंग केलं आहे की आता आपण परत ब्लॉगिंगला स्टार्ट करूयात आणि कंटिन्यू करूयात.
माझ्याकडून ना तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्ही हा नवीन वर्ष सुरू होणार ना त्याच दिवशी हा तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असणार, त्याच्यासाठी आजच शुभेच्छा देते आहे तुम्हाला. आता मी तर माझी इथं कामं सुरूच होती, पण धनू पण त्याचं काम करत होता. ते म्हणजे त्याचे कपडे व्यवस्थित ठेवत होता. आणि कधी कधी ह्याला अशी म्हणजे आठवण येत असते की चला आपण हे काम करूयात, ते काम करूयात. मला इतका आनंद झाला होता ना तो जे कपडे ज्या घड्या करत होता ते, तो हाफ पॅन्टवरती असताना मी त्याचं शूट घेतले, तर समजून घ्याल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हो, तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, कमेंट बॉक्सच्या इथे ना दोन डॉट येतात, त्यातल्या एका डॉटवरती तुम्ही सरकवल्यानंतर ना हाईपचं बटन येतं, त्याच्यावरती प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटसुद्धा करा. खास धनूसाठी एक कमेंट तो बनती हे यार. आणि आजचा व्हिडिओसुद्धा मी इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.